डिअर अहो, तुमची डोकेदुखी नेहमीसाठी जाते. माझ्यासारख्या हसत्या खेळत्या मुलीला त्रास देऊन मंद करून टाकलं तुम्ही. सतत माझ्यावर संशय घेतला, पण देवाशपथ सांगते, मी तुमच्याशी कायम प्रामाणिक होते आणि राहीन. हे शब्द आहेत चार महिन्यांपूर्वीच लग्न झालेल्या M B B S doctor तरुणीचे. नात्यात संशय बळावल्यानंतर अवस्था काय होते याचं वास्तव दाखवणारी घटना छत्रपती संभाजीनगरात घडली आहे, ज्यात एका डॉक्टर तरुणीचा नाहक बळी गेलाय. अखेरची चिठ्ठी लिहितानाही या तरुणीचं नवऱ्यावर असलेलं प्रेम काही लपू शकलेलं नाही. आई वडिलांची माफी मागितली, सासू सासऱ्यांनाही प्रेम दिलं, पण नवऱ्याच्या स्वभावामुळे काय काय सहन करावं लागलं ते या तरुणीनं सात पानी चिठ्ठीत मांडलेलं ऐकून तुमच्याही काळजाचं पाणी होईल. आत्महत्येच्या दिवशी नवऱ्यासोबत वीस वेळा कॉलवर बोलणं झाल्यानंतर प्रतीक्षा गवारे या तरुणीनं आयुष्य संपवताना काय लिहिलंय ते एकदा पाहू. डिअर अहो, खूप प्रेम केलं हो तुमच्यावर, जीवापाड केलं, स्वतःला विसरून गेले तुमच्यासाठी. माझ्यासारख्या हसत्या खेळत्या मुलीला त्रास देऊन मंद करून टाकलं तुम्ही. एका स्वावलंबी मुलीला डिपेंडंट बनवलं. खूप स्वप्न घेऊन लग्न केलं होतं तुमच्याशी. हे मला खूप जीव लावतील, काळजी करतील, करिअरमध्ये सपोर्ट करतील, आपली छोटीशी फॅमिली असेल. तुम्हाला मुलगा हवा होता ना, त्याचीच तयारी करत होते मी. गोंडस बाळ असतं आपलं, जर आज ही वेळ आणली नसती तर. तुम्ही सांगितलं म्हणून सगळं सोडलं मी. मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, आईवडिलांशी, भावाशी बोलल्यावर तुम्हाला राग यायचा म्हणून त्यांनाही जास्त बोलत नव्हते, पण तरीही तुमचं पोट भरलं नाही. मोबाईल बदल म्हणाले, बदलला. नंबर बदलण्यासाठी वाद घातले, त्यासाठी पण तयार झाले, पण तुमचे डाऊट्स काही संपतच नाहीत. सतत माझ्या कॅरेक्टरवर संशय घेतात, पण देवाशपथ सांगते, मी तुमच्याशी प्रामाणिक होते, आहे आणि राहीन. माझ्या चारित्र्यात काहीच खोट नाही. मला जाब विचारला जातो, माझ्यावर नजर ठेवायला मित्रांना कॉल केला जातो, नोकरीच्या ठिकाणीही तुमचा धाक असतो. अहो, तुमच्या ओव्हर पझेसिव्हनेस आणि डॉमिनेटिंग नेचरमुळे मला खूप त्रास झालाय. माणसांना एवढं डॉमिनेटिंग नसावं. मी तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी असेल, पण प्रायव्हेट प्रॉपर्टीला जपावंही लागतं हे विसरून गेलात. तुमच्यापासून दूर जायची बिलकुल इच्छा नाही. तुमच्यासोबत जगायचं होतं मला, पण आपल्या लग्नापासून काहीच जमलं नाही. मला कधी समजून घेतलं नाही, मला फक्त रेस्ट्रिक्शन्समध्ये ठेवलं. याच त्रासाला कंटाळून मी स्वतःला संपवते. गोड आहात दिसायला, गोडच राहा आणि कधी माझ्यावर थोडं पण प्रेम केलं असेल तर मला टाईट हग करूनच चितेवर ठेवा. बाकी आयुष्य मला विसरून आनंदानं जगा. मी गेल्यावर तुम्हाला नवीन सुंदर हुंडा देणारी बायको भेटेल, घराला सून भेटेल, पण माझ्या मम्मी पप्पांना मुलगी आणि भावांना बहीण नाही भेटणार.
आता पश्चाताप करू नका. तुमची डोकेदुखी कायमची जाते. माझी कदर केली नाही, ॲटलिस्ट दुसऱ्या बायकोची करा आणि सुखी राहा. मम्मी पप्पा आणि कुणाल, तुम्हाला तर आयडियाही नाही मी असा काही निर्णय घेईन ते. पण तुम्हाला दिसला ना मला दिलेला त्रास? Sorry mummy papa, sorry Kunal. पण नाही जगावं वाटत रे असा चारित्र्याचा धब्बा घेऊन. माझं कॅरेक्टर एकदम प्युअर आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आणि पप्पा, ते त्यांच्या पोराला वाचवण्यासाठी खूप राजकीय दबाव टाकतील, त्यांच्या कलेक्टर जावयाची मदत घेतील. तुम्ही नका लढू, तुम्ही फक्त खुशीनं जगा. माझा न्याय मी स्वतः घेईन स्वामींकडून. एकमेकांना सांभाळा. कुणालचं लग्न मस्त करा. मी असेन तुमच्यासोबत नेहमीच. सासू सासऱ्यांची काळजी घेतली, कधी उलटसुलट बोलली नाही. त्यांनी पण मला जीव लावला. पण माझ्या कर्तव्याला तुम्ही दिखावा करते असं म्हटलं. मला त्याचं फार वाईट वाटलं, म्हणून काल देवाला जाताना मम्मी पप्पांना कॉलही केला नाही. मला पटत नव्हतं, पण मी कंट्रोल केलं. तुमच्यावर मी लग्नाअगोदर पैसा खर्च केला, तरी तुम्ही त्यातले पैसे आईवडिलांना लग्नाच्या खर्चासाठी दिले म्हणून वाद घातलात. तो पैसा मी माझ्या कष्टानं आणि आईवडिलांच्या साथीनं कमावला. मला खूप मोठी गायनाकोलॉजिस्ट व्हायचं होतं, पण सगळं पाण्यात बुडवलं तुम्ही त्रास देऊन. शेवटी एवढंच म्हणेन, माझ्या आईवडिलांना मी नसले तरी कुणाल आहे, पण तुम्ही एकटे आहात. सासू सासऱ्यांना नीट सांभाळा, त्यांच्यावर चिडचिड करत जाऊ नका. I love you so much. Bye. You are a free bird now. यासोबतच तिनं एका कवितेच्या माध्यमातून आपल्या नवऱ्याविषयीचं प्रेमही व्यक्त केलं होतं. माझ्या मनीचे दुःख सारे कधी तू जाणलेच नाही, पावसात लपणारे अश्रू माझे तुला कधी दिसलेच नाही. तुझ्याचसाठी हुरहुरणाऱ्या हृदयास तू पाहिले नाही, तुझ्यासाठी झटणाऱ्या हाताला चुंबले नाही. नशीब बांधले होते आपले, नाही त्यात षडयंत्र काही. दोष याला त्याला देण्यात कसला अर्थ नाही. मनीचे भाव मनाचे घाव याला काही महत्त्व नाही. तुझ्या नजरेत मी फक्त स्त्री, आणखी काही नाही. तुझ्याचपासून सुख माझे, तुझ्याचसाठी सर्व काही. मी स्वतःला हरवून आले याचे मला दुःख नाही. तू फक्त जपावे मला, याहून जास्त अपेक्षा नाही. तुझ्यासाठी मी सगळं करेन यात शंका नाही. तुझ्याशी भांडता भांडता तुझ्यात किती गुंतले कळलेच नाही.